शञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मे कामाश्च मे कामश्च मे संवरश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वत्सश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे श्रुतिश्च मे विश्वञ्च मे महेश्च मे संविच्च मे ध्यात्तञ्च मे सुश्च मे प्रसुश्च मे शिरश्च मे लयश्च मे ऋतञ्च मे मृतञ्च मे यक्ष्म मे नामायश्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भयश्च मे सुगञ्च मे शयनञ्च मे
राजाधिराज सद्गुरुनाथ श्री Kadsiddheshwar Maharaj की जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आज अतिशय महत्त्वाचा दिवस आहे माझ्या दृष्टीने, कारण माझं जन्मठाव, जन्मगाव जे आहे अलिबाग तालुक्यामधलं शहाबाज हे माझं जन्मगाव आहे. आणि इथे जे शिवमंदिर आहे, लहानपणापासून आम्ही इथे खेळत होतो या मंदिरामध्ये. विशेषतः महाशिवरात्रीला आम्ही जंगलात जाऊन बेल आणायचो, बेल. आणि त्यावेळेला बेल आणल्यानंतर हे जे आहे ना, हा संपूर्ण गाभारा हा बेलाने भरला जायचा, म्हणजे इतकं बेल तिथे वाहिलं जायचं. तर आता योगायोगाने कसं झालं, आता लवकरच रामनवमी पण येते आहे. तर आता हे शिवशंकर म्हटल्यानंतर कसं बघा, पार्वती आणि परमेश्वर, म्हणजे पार्वती परमेश्वर कोण? आपले वास्तविक आईबाबा कोण आहेत? आपले आईबाबा आहेत पार्वती आणि शिवशंकर. आता पार्वती म्हणजे काय? हे संपूर्ण आकाराला आलेले विश्व जे आहे ना, ज्याला आपण सगुण ब्रह्म म्हणतो, सगुण ब्रह्म, हे सगुण ब्रह्म जे आहे, हे सगुण ब्रह्म म्हणजेच पार्वती. कळलं ना? सगुण ब्रह्म ज्याला म्हटलं जातं, तर सगुण ब्रह्म म्हणजेच पार्वती. हे आकाराला आलेलं आहे ते. आणि निर्गुण निराकार जे परब्रह्म तत्व आहे, प्रत्येकाच्या हृदयामध्ये आत्मा म्हणून जो आहे तेच निर्गुण निराकार परब्रह्म तत्व आहे. तर अशा पद्धतीने कसं होतं, आणि म्हणजे इथे कसं झालं, पार्वती आणि परमेश्वर आणि ह्यांची लीला सुरू झाली. आणि ह्यांची लीला म्हणजे काय, हे आपलं संपूर्ण जीवन जे आहे हे पार्वती आणि परमेश्वर ह्यांची लीला आहे. बरं, मग ह्यांचा पुत्र कोण? ह्यांचा पुत्र गणपती, गणेश. आता हा गणेश कोण? आपण असं म्हणू गणेश म्हणजे गणपती, बरोबर आहे ना? मग हा पुत्र कोणाचा? शंकर पार्वती ह्यांचा हा पुत्र गणपती, खरं. पण हा गणपती कुठे आहे? लक्षात घ्या, हा गणपती आपल्या हृदयातच आहे. कसा? हे बघा, लक्षात घ्या, आपली पंचज्ञानेंद्रिय आहेत, पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, मन आणि बुद्धी, हा सूक्ष्म देहाचा जो भाग आहे, ह्याचा अधिपती आहे तो गणपती आहे. कळलं ना? मग हा गणपती कुठे आहे? गणपती म्हणजेच आत्मा, गणपती म्हणजे चैतन्य. आणि आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये गणपती बसूनच ही संपूर्ण लीला करतोय. म्हणजे आपले आई बाबा कोण? शंकर पार्वती आपले आई बाबा. आणि गणपती कोण? आपणच सगळे. आपण सगळे गणपती आहोत, लक्षात घ्या. म्हणून गणपती अथर्वशीर्षामध्ये आपण काय म्हणतो? आपण म्हणतो ना, त्वम त्वम तू आत्मा तूच आहेस. आता शंकराच्या संदर्भामध्ये जेव्हा शंकराची मानस पूजा आपण करतो तेव्हा आपण काय म्हणतो? आत्मा त्वम गिरिजामती सहचरा प्राणा शरीरम गृहे पूजा ते विषयोपभोग रचना निद्रा समाधी स्थिती संचरयो प्रदक्षिण विणी स्तोत्राणि सर्वो गिरो यद्यत् कर्म करोमि तदखिलं शंभो तवाराधनम. काय म्हटलं बघा, मानस पूजा करताना शंकराची आपण म्हणतो आत्मात्वम, हे शिवशंकरा तूच आत्मा आहेस. आत्मात्वम गिरिजा मती, गिरिजा म्हणजे बुद्धी, बुद्धी तर गिरिजा म्हणजे पार्वती, मग कोण? मती, मती म्हणजे बुद्धी ही पार्वती आहे. आत्मात्वम गिरिजामती सहचरा प्राणहा, पंच प्राण जे आहेत ना हे सहचर आहेत, आपले सवंगडी आहेत. आणि शरीरम गृह, शरीर हे घर आहे, शरीरम गृह आहे. मग पूजा काय? पूजा ते विषयोपभोग रचना. आम्ही सगळे जे विषय जे काय अनुभवतो हे सगळं म्हणजे शिवशंकरा तुझी पूजाच आहे. मग पूजा ते विषयोपभोग रचना, मग निद्रा समाधी स्थिती, आम्ही झोपतो ती काय? ती समाधी आहे. आणि संचारयो प्रदक्षिण विधी, आम्ही जे चालतो फिरतो ही तुझी प्रदक्षिणाच आहे. आणि इतकंच नाही, यद यद कर्म करोमि तदखिलम शंभो तवाराधनम. हे शिवशंकरा, आम्ही जी जी कर्म करतो, जी जी कर्म करतो ही सगळे कर्म म्हणजे हे शिवशंकरा शिवप्रभू ही तुझीच पूजा आहे. म्हणजे अशा पद्धतीने हे संपूर्ण जीवन जे आहे ही पूजा होऊन जाते. शिवशंकरा तुझ्याच पूजा होऊन जाते. मग अशी पूजा आम्हाला कुणामुळे समजली? जेव्हा आम्ही काडसिद्धेश्वर महाराजांसारख्या आत्मज्ञानी महापुरुषाला जेव्हा शरण गेलो तेव्हा तुझी पूजा कशी करायची भगवंता तेव्हा आम्हाला कळलं. आणि त्यामुळे आम्ही जी जी कर्म करतो ही सगळी कर्म म्हणजे शिवशंकरा तुझीच पूजा आहे, तुझीच पूजा आहे. आणि हे आम्हाला कुणामुळे कळलं? Kadsiddheshwar महाराजांसारख्या आत्मज्ञानी महापुरुषांनी आम्हाला हे ज्ञान दिलं. तेव्हा पुनश्च आत्मा त्वं गिरिजामती सहचरा प्राणा शरीरं गृहे यद् यत् कर्म करोमि तदखिलं शंभो तवाराधनम. हे झालं ना शिवशंकरा, ही तुझीच पूजा झाली, कळलं? तेव्हा आज पुनश्च तुझ्या दरबारी आलेला आहे, पुन्हा अंतःकरणापासून तुला शरण आहे. सगळ्या प्रकारचा सुखसंवाद जो आहे तूच करणार आहेस, तूच आम्हाला सांभाळणार आहेस. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जय.